नमस्कार, मी शिग्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कैरीचे पन्हे पाहणार आहोत. गरमीत आणि उन्हाळ्यात आपल्या पोटाला थंडावा मिळावा आणि उन्हाळ्यात आपल्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी हे पेय अतिशय हेल्दी, पौष्टिक, गुणकारी आहे आणि हे बनवण्यासाठी खूप कमी वेळ, कमी साहित्य लागते. शिवाय हे बनवून आपण दहा ते बारा दिवसासाठी आपण स्टोअरही करून ठेवू शकतो आणि बनवायला खूप सिंपल, इझी आणि हेल्दी रेसिपी आहे. आणि नक्की या उन्हाळ्यामध्ये हे गारगार थंडगार असं पन्ह तयार करा आणि माझी रेसिपी कशी झाली हे मला नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर करा. आणि आंब्याचा सीझन आहे आणि परत वर्षभर आपल्याला आंबा कैरी खायला भेटत नाही, तर असे कैरीपासून आंब्यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ करून पहा. ही प्युरी एकदा तुम्ही तयार करून खाऊन पहा. अगदी तुम्ही मेथांबा, गुळांबा, कैरीचं लोणचं असू देत, त्या सर्व पदार्थ पदार्थ यापुढे फिके पडणार आहेत. असं हे भन्नाट अशी ही आपली प्युरी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत आपली प्युरी तयार होते, खायला तर अतिशय टेस्टी आहे. आणि पहा, मी एक ते दीड चमचा मी इथे मी ही प्युरी घातलेली आहे आणि छान असं हलवून घेतलेला आहे. किती सुंदर असा कलर आलेला आहे पहा. आणि बाहेरचे विकतचे पेय पिण्यापेक्षा आपण हे घरामध्ये फ्रेश कैरीपासून तयार केलेलं असं पन्ह तुम्ही नक्की तयार करून पहा. आणि मी तुम्हाला इथे पन्ह जे आहे ते खूप टेस्टी असं पन्ह दाखवलेलं आहे आणि आपल्या पोटाला खूप थंडावा देणारं हे पेय आहे. आणि तुम्ही हे पन्ह तर कराच, शिवाय हे अशी या प्रकारची प्युरी चटणी काही तुम्ही म्हणू शकता, तर अशी या प्रकारची एकदा करून नक्की खा. आणि आंब्यांचा सीझन आहे तर असे आंब्यांचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. आपण हे पन्ह बनवलेलं आहे, यामध्ये आपण पुदिना, काळं मीठ, जिरेपूड, एक मिरची आणि गूळ घातलेला आहे. तर अप्रतिम चवीचं हे पन्ह नक्की तुम्ही तयार करा आणि एकदा का तुम्ही तयार पन्ह हे केलं तर तुम्ही वारंवार याच पद्धतीने तुम्ही हे पन्ह करणार हे मी अगदी खात्रीने सांगते. आणि आपण एक मिरची इथे गूळ, काळं मीठ घातल्यामुळे हे खायला अतिशय आंबट, गोड, तिखट असं मस्त असं टेस्टी आपलं पन्ह तयार झालेलं आहे. पन्ह बनवण्यासाठी मी इथे दोन कैरी घेतलेली आहेत पहा, आणि ही तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही थोडी चवीला आहे, ती गोड असते, तुम्ही अगदी कुठलीही घेऊ शकता. तर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण याचे हे देठ आहेत ते काढून घेऊ पहा या पद्धतीने. आणि लगेच आपण कुकरमध्ये ही कैरी घालून एक दोन ते तीन शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे पहा. आणि एक ग्लास पाणी घातलेला आहे आणि आपण तीन शिट्ट्या करून घेऊ. अगदी तुम्ही आता मी कुकरमध्ये ही कैरी उकडून घेत आहे, तुम्ही टिफिनमध्ये आपला आपण भात लावतो त्या टिफिनमध्ये तुम्ही उकडून घेऊ शकता. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण गॅस बंद केलेला आहे. आता कैरी आता थंड झाली की आपण साल काढून घेऊ. पहा, तीन शिट्ट्या घेऊन आपण ही कैरी आहे ती शिजवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित थंड झाली आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला यावरची साल काढून घ्यायची आहे.
आणि पटकन अशी साल आपली ही निघून जाते. आणि चाकूच्या साहाय्याने आता आपल्याला यातील गर आहे तो सर्व मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. पहा या पद्धतीने. आणि पहा सुरीच्या साहाय्याने पटकन हा गर आहे तो आपला लगेच निघून जातो. आता ही कोय आहे, आपण सालीला पण गर चिटकलेला असतो तो पण आपण सुरीच्या साहाय्याने आपण काढून घेऊ. आणि पहा दोन्ही कैरीचा गर मी व्यवस्थित हा सुरीच्या साहाय्याने काढून घेतलेला आहे आणि सालीला पण भरपूर गर चिटकलेला असतो तो पण सुरीच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता मिक्सीच्या जारमध्ये हा सर्व गर मी काढलेला आहे. आता यामध्ये काय करायचं आहे पहा, एक हिरवी मिरची मी यामध्ये घालत आहे आणि थोडी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत ती घालू आपण. गूळ घालू यामध्ये, तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. आणि जिरेची पूड घालू आपण. हे पन्ह जे आहे ते अप्रतिम चवीचं होणार आहे, खूप हे प्यायला अतिशय टेस्टी लागणार आहे. आपण यामध्ये काळं मीठ घालत आहोत. पहा काळ्या मिठाचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी साधंही मीठ वापरू शकता, साखर वापरू शकता, पण मी ते गुळाचा वापर करत आहे. गुळ हा शरीरासाठी हेल्दी असतो. आता आपण याची एक पेस्ट करून घेणार आहोत. पाणी मी अजिबात घातलेलं नाही. आणि इथे पाहू शकता फाईन अशी मस्त आपली पेस्ट तयार झालेली आहे. पहा किती सुंदर असं याला टेक्स्चर आलेला आहे आणि अप्रतिम वास सुटलेला आहे. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्ही अगदी दहा ते बारा दिवस तुम्ही फ्रीजमध्ये आरामात स्टोअर करून ठेवू शकता, याला काहीही होत नाही. अगदी तुम्ही ऐन वेळेस कुठून बाहेरून आलात किंवा तुमच्याकडे पाहुणे आले, मुलांसाठी तुम्ही थंड गारगार पाणी घेऊन एका ग्लासमध्ये हे एका ग्लासला दीड दोन चमचे पेस्ट घालून आणि बर्फ टाकून लगेच हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गारगार थंडगार तुमचं पन्ह हे तयार होतं. अगदी कमी वेळेत तुम्ही हे आठ दहा दिवस आपण ही पेस्ट वापरू शकतो आणि गारगार थंडगार पन्ह आपण उन्हाळ्यात या पिऊ शकतो. आता मी एका हे जारमध्ये मी काढून घेते पहा, कारण आपल्याला एवढं लगेच पन्ह करायचं नाही, तर आपण हे आता स्टोअर करून ठेवणार आहोत. आणि मी दोन ग्लास इथं पन्ह बनवून तुम्हाला दाखवणार आहे. यापासून तुम्ही या पद्धतीने स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये. आणि गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. तुम्हाला मिरची नको असेल तर मिरची स्किप करा, पण अप्रतिम चव येते पुदिना, जिरा पावडर आणि मिरचीने. तुम्ही या पद्धतीने एकदा पन्ह करून पहा, खूप अप्रतिम चवीचं हे पन्ह होतं. आणि पहा ही प्युरी जी आहे ती मी एका जारमध्ये काढलेली आहे आणि किती सुंदर अशी दिसत आहे. आणि तुम्ही ही फक्त अशी सुद्धा ही खाऊ शकता, इतकी भन्नाट लागते. चपातीसोबत मुलांना द्या, अतिशय आवडीने खाणार आहे, इतकी चवदार ही प्युरी झालेली आहे. आणि पहा या प्युरीपासून पन्ह कसं बनवायचं ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. आपण आईस क्यूब घालून घेऊ, दोन तीन चार चार आईस क्यूब घातलेले आहेत. आता यामध्ये तर आपण या प्युरीमध्ये सर्व घटक घातलेले आहेत, तरी पण आता थोडीशी मी इथे जिरा पावडर घालत आहे. अतिशय हे स्ट्रॉंग पण होतं, खायला अप्रतिम फ्लेवर येतो. किंचित काळं मीठ घालू आपण.
आणि ही प्युरी आहे पहा, ती घालू आपण. प्रत्येक आता हे ग्लास जे आहेत ते छोटे आहेत थोडे, म्हणून मी एक एक चमचा इथे मी प्युरी घालत आहे. एक एक चमचा मी प्युरी घालून घेतलेली आहे. लगेच आपण यामध्ये पाणी घालू. तुम्ही थंड पाणी घाला, कारण हे खूप गारगार थंडगार अतिशय पन्हं आहे, ते भन्नाट लागते. आणि फ्रेश पुदिना असेल तुमच्याकडे तर एक दोन पुदिन्याची पानं तुम्ही यामध्ये घाला आणि मस्त असं हे ढवळून घ्यायचं आहे. पहा, खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे. आणि पहा, आपलं गारगार थंडगार असं तयार झालं आहे आपलं हे पन्हं. सुपर टेस्टी, सुपर हेल्दी, अगदी ताज्या फ्रेश कैरीपासून हे पन्हं आपण दहा ते बारा दिवस आपण एकदा तयार करून ठेवलं की आपण हे अगदी एका मिनिटात तयार करून पिऊ शकतो. नक्की करून पहा. माझी रेसिपी कशी झाली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पन्हं तर तुम्ही कराच, पण ही प्युरी जी आहे ती पण तुम्ही एकदा स्टोअर करून ठेवा आणि तुम्ही एनी टाईम ही जेवणासोबत खा, अतिशय सुरेख लागते. तुमच्याकडे पाहुणे येऊ देत, तुम्ही उन्हातून बाहेरून आला असाल किंवा मग मुलं खेळून आले असतील तर तुम्ही अगदी एका मिनिटात तुम्ही त्यांना हे गारगार थंडगार असं पन्हं तुम्ही देऊन देऊ शकता. आणि खायला अतिशय प्युरी तर टेस्टी आहेच, पण हे पन्हंसुद्धा प्यायला अतिशय अप्रतिम झालेलं आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने एकदा करून पहा आणि तुम्ही कशा पद्धतीने पन्हं करता हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे आपण फ्रेश पुदिना, जिरेपूड, काळं मीठ घातल्यामुळे हे पन्हं जे आहे ते अतिशय खायला चविष्ट झालेलं आहे. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, एकदा जर का तुम्ही हे पन्हं पिलात तर तुम्ही वारंवार ह्याच पद्धतीने पन्हं करून पिणार हे मी खात्रीने सांगते. तर चला, माझी रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.